असं धर, असं धर. इथून इथून.
असं धर ना.
नाही, तसं नाही, तसं हा?
हे.
या नाही का? हां.
बसून.
हां, ताई सांगा, ताई सांगा. नव प्रकरण सांगा.
अन्यवरती युग धर्म विद्या मार्ग संवाद संसरण अस्तिपरी महावाक्य निर्वचन उद्धरण.
हां, सांगा ते देवतेचे नऊ थवे.
कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, कैलास, वैकुंठ, क्षीराब्दी,
अष्टभैरव.
अष्टभैरव, विश्वरूप आणि चैतन्य.
हा, सत्य कैलास वैकुंठीचे देवता किती?
9 कोटी.
क्षीराब्दीच्या किती?
1.25 लक्ष.
अंतराळीच्या किती?
13 कोटी.
तर 1 ते 4 देवता कोणते आहेत सांगा.
1 ते 4 कर्मभूमी, अष्टदेवनी, आणि स्वर्ग.
अंतराळ. हा, किती आहेत त्या देवता?
72 कोटी.
72 कोटी.
अर्धे किती? अर्धे कोण येतात? स्त्री.
स्त्रिया.
आणि अर्धे हा, तर मग स्त्रियाला काय म्हणावं?
पुरुष देवता. विकार सृष्टी.
पुरुषाला काय म्हणावं? हा. आणि पाचवी देवता कोणची आहे?
दैवसृष्टी.
नाही, पाचवी देवता.
कैलास वैकुंठ.
हा, सहावी,
क्षीराब्दी.
सातवी, आठवी, नववी.
अष्टभैरव. विश्वरूप. चैतन्य.
हे किती आहेत देवता?
81 कोटी सव्वा
81
नाही, 81 सगळे होते.
9 कोटी 1.25 लक्ष आणि 10.
हा, त्या देवतेला काय म्हणावं?
दैवसृष्टी.
दैवसृष्टी. कर्मूंच्या देवताची नावे?
हा गो फुली मैराटी.
हा, अष्टदेवनीच्या?
देव देव
एकशे एक. अंतराळीच्या?
चित्र विचित्र चित्रांगद गणपती माधव सरस्वती.
स्वर्ग?
इंद्र, चंद्र, सूर्य.
सत्य कैलास वैकुंठ?
ब्रह्मा, विष्णू, महादेव.
क्षीराब्दी?
शेषनारायण.
अष्टभैरव?
कराळी कराळी उमापती पशुपती सदाशिव ब्रह्मा विष्णू महादेव.
विश्वरूप?
विश्वदेवता.
आणि चैतन्य?
चैतन्य.
चैतन्य देवता. एकूण देवता किती येतात?
81 कोटी
81 1.25 लक्ष आणि 10.
ते 10. त्याच्या विद्या किती येतात?
35.
नाही, सगळे.
सगळे तेवढ्याच. 81 कोटी सव्वा लक्ष 10.
तेवढ्याच विद्या तर त्या विद्येचे गट किती आहेत सांगा.
चार.
चार गट कोणते येतात?
आणव, मानव, शाक्तव, शांभव.
आणव मध्ये किती विद्या येतात?
1 ते 4.
म्हणजे किती कोटी?
72
72 कोटी.
मानव मध्ये किती येतात?
5 ते 6.
किती कोटी?
9.
9 लाख 9 कोटी 1.25 लक्ष.
हा, बरोबर.
9 कोटी.
शाक्तमध्ये किती येतात?
8 विद्या.
हा, शांभव मध्ये किती येतात?
एक.
एक विद्या.
नाही.
दोन विद्या.
दोन.
कोणत्या कोणत्या?
विश्व आणि विश्वाची आणि मायेची.
विश्व आणि चैतन्याचे.
विश्वेच्या विद्येचं नाव काय आहे?
विधेय.
नाही, विश्वे.
देह देह.
नाही नाही, ते मळाचं नाव आहे.
हा.
विश्वेच्या विद्येचं नाव समळ शांभव.
समळ
आणि मायेच्या नाव पण 1 ते 4 स्थानीच्या देवतेच्या देवतांच्या विद्यांना काय म्हणतात?
शुद्ध
विको.
नाही, ते मळ आहे.
विको.
शिल्पविद्या.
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 आणि 5 ते 9 स्थानीच्या स्थूळ विद्या किंवा
स्थूळ विद्या.
किंवा अपरोक्ष विद्या.
हा, मायाच्या स्वरूपाचे दोन विभाग.
हरित माया.
तमोमाया आणि
हरित माया, तमोमाया.
हरित तमात कोण असते पडलेलं?
जीव पडलेले.
हा, ते मग माया काय करते त्याला?
संलग्न चिकटवते.
नाही, माया त्याला
नाही, माया तमातून त्या वेळेस आपल्या स्वरूपीचे हजारो अंश एक चिकटवते, त्याला संलग्न
आपल्या स्वरूपीचे हजारो एक
हा, संलग्नाला नाव किती येतं?
म्हणतात.
पाच.
पाच.
कोणचे येतं?
संलग्न, चैतन्य, मायाचा अंश,
चैतन्य, विदेह आणि आत्मा.
संलग्न.
हा, परमेश्वराच्या स्वरूपाचे दोन विभाग.
ईश्वर आणि ब्रह्म.
हा, ईश्वराला काय म्हणा?
कैवल्य.
आणि ब्रह्माला काय म्हणा?
मोक्ष. मोक्ष.
ब्रह्माची प्राप्ती कशाने होती?
भूतभजन.
हा, आणि कैवल्याची प्राप्ती?
पूर्वभजन.
चार युग सांगा.
कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग.
कृतयुग किती वर्ष चालत आहे?
32 लक्ष.
त्रेत किती चालत आहे?
16 लक्ष.
द्वापार, कलियुग, एकूण किती बेरीज झाली?
8 लक्ष. 4 लक्ष. 60 लक्ष.
त्याला काय म्हणा?
चौकडी.
हा, आपल्याला ह्या संसारात 60 लाख वर्ष राहता जमते ते. आणि 60 लाख वर्ष कुठं राहावं लागतंय?
चौकडी.
चौकडी. आणि ती चौकडी चुकायची तर काय करावं लागेल आपल्याला?
युगायुग.
युगाविपरीत अनुष्ठान घडे तया, नाही तर मग अनुसरण घ्यावं लागते, देवाचं ऐकावं लागतंय.
चौकडी. हो.
तर हे दोन ऑप्शन आपल्याला देवानं दिलेत ते. ह्या दोन पैकी तुम्हाला हा ऑप्शन सोपा आहे. युगाविपरीत अनुष्ठान घडे तया आणि युगाविपरीत आणि घडे युगाविपरीत अनुष्ठान म्हणता कृतयुगी हा, मग तुमचा जन्म कुठं होतो?
चौकडी. जन्म. कृतयुग.
आणि आता तुम्ही मेले की तुम्हाला कुठे ठेवतात माहिती आहे का?
अवघड्यात.
अवघड्यात. किती छान आहे देवाची योजना. तर हे असं हे तरी करता तुम्हाला दुसरं समजा अनुसरण नाही झालं, न होऊ द्या, पण प्रयत्न करा अनुसरणाचा. कारण ताई आता जी तुम्हाला योग्यता प्राप्त झाली, तुम्ही कर्मभूमीत आहात, ध्यानयुक्त आहात, पुन्हा ज्ञानपंथात आहात, तुम्हाला सांगणारे लोक आहेत आमच्यासारखे. आज मीच नाही, कितीतरी मोठमोठे लोक हे सांगणारे तुम्हाला, पण ही योग्यता पुन्हा तुम्हाला भेटणे नाही. तर त्यामुळं अनुसरण्याचा प्रयत्न करा. पण जर अनुसरण झालं नाही, तुम्ही महिला आहेत, तुम्हाला होणं होत नाही जवळजवळ, परंतु जर झालं नाही तर मग युगायुपीत अनुष्ठान तरी करा. आणि म्हणजे काय करायचं?
युगाविपरीत अनुष्ठान करायचं म्हणजे नेमकं हा.
हे चार युग युग आहे. आता कोणता युग सुरू आहे?
कलियुग.
आता इथला धर्म कोणता आहे?
तीर्थक्षेत्र.
ते करायचा नाही. आणि परमेश्वरावर श्रद्धा ठेवायची आणि सकाळी उठायचं 3ला आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. पण तुम्ही समजा गृहस्थाश्रमी आहे, 3ला नाही उठणं झालं, 5ला तरी उठायचं आणि सुचिरभूत होऊन 5 तरी गाठ्या करायचे नियमानं. आणि मग तुम्हाला काय होईल, ह्या ह्या याच्यात जन्म होणार नाही. आता चार युगाचे धर्म सांगा.
कृतयुगी आत्मोपासती, त्रेती भक्ती, द्वापरी, याग, कलियुगी तीर्थक्षेत्र व्रतदान.
हा, त्रेती, हा, द्वापरी, हा. आत्मोपास्ती म्हणजे काय?
संलग्नाची उपासना.
संलग्न कोण आहे?
मायेचा अंश.
तो जीवाला कुठे चिटकला?
तमामध्ये.
हा, त्याचा विकास किती आहे?
100 ब्रह्मांड.
जीवाचा किती आहे?
100 ब्रह्मांड.
अरे वा, मस्त सांगायले तुम्ही, वा वा. हा, भक्ती म्हणजे काय?
आई वडील वडील यांची भक्ती.
यांची सेवा म्हणजे भक्ती होय.
सेवा करणे. याग म्हणजे काय?
यज्ञ.
यज्ञ करणे.
तीर्थ म्हणजे काय?
देवतेचा विग्रह क्रीडला ज्या पाण्यात.
ज्या तळ्यात
देवतेचा विग्रह क्रीडला त्याला तीर्थ असे म्हणतात.
हा, हा, किती येतं तीर्थ?
तीन आहे.
कोणचे कोणचे?
लोणार, पैठण,
हा, तर लोणारला कोणची देवता क्रीडली?
विष्णू.
याला पैठणला आणि हे दादाने शिकवलं तुम्हाला?
ब्रह्मदेव. वाराणसीला महादेव.
हो.
अरे वा दादा, मस्त झालं गडी दादा. दादा, मी तरी इथे फिरत नाही, माझे वय झाल्यामुळं फिरत नाही, परंतु दादा नेहमी फिरतात. पण मला दादाला एक विनंती करायची बरं का, तुमचं हे वय अभ्यासाचं आहे, लोकांना शिकवायचं नाही आहे का ताई? त्यायचं ते ना अभ्यास करायला पाहिजे आणि ते मावक्यापर्यंत झालं पाहिजे ते, अशी मी त्याला नेहमी विनंती करतो. फिरा थोडं जा, परंतु लय जाऊ नका, ते लय हिंडायला इतकं हिंडू नका, तुम्ही बी सांगा त्याला.
चालेल चालेल.
तर असं आहे ते. तर मग हे दान म्हणजे काय? दान दे. व्रत म्हणजे काय?
उपवास.
उपवास करणे. आणि चार युगाचे धर्म सांगा. कृतयुगाचा धर्म,
आत्मोपासना.
आत्मोपासना.
त्रेताचा, द्वापरीचा, कलियुगाचा.
भक्ती. याग.
तीर्थक्षेत्र व्रतदान.
चार युगाचा धर्म सांगा. कृतयुगाचा धर्म, त्रेताचा, द्वापरीचा, कलियुगाचा, चार नित्य पदार्थ,
भक्ती. याग. तीर्थक्षेत्र व्रतदान. हिंसा. जीवदेवता परमेश्वर.
चार ज्ञान,
शाब्द ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान.
चार दान,
संबंधदान, गंगादान, लीलादान,
दान, दान, संबंधदान आणि कैवल्यदान.
जीवाचे अष्ट स्वभाव,
मळ,
मूत्र,
भय, निद्रा,
सुधा, पिपासा.
हा, आणि बस झालं आता, बस मस्त सांगितलं ताई. हा. तर असं सांगता आलं पाहिजे. केलं का कट?